बातमी महत्वाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेसंदर्भातील राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेसंदर्भात आज सुनावणी होणार आहे. सकाळी अकरा वाजता ही सुनावणी होईल. विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात सुनावणीला सुरुवात होईल. आजची सुनावणी जयंत पाटील, कॅबिनेट मंत्री अनिल पाटील यांची उलट तपासणी केली जाणार आहे. तर राष्ट्रवादीची आज सुनावणी होणार आहे. अकरा वाजता ही सुनावणी होईल. मात्र पुढील सुनावणीसाठी विधिमंडळ दहा दिवसांची मुदतवाढ मागण्याची शक्यता आहे. म्हणजे आज सुनावणी होईल, त्यानंतर पुढची सुनावणी लांबणीवर पडू शकते. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, का नेमकं पुढची तारीख घेण्याची किंवा आणखी मुदतवाढ या सुनावणीसाठीची घेण्याची नेमकी का वेळ, काय नेमकं?
नक्कीच सुप्रीम कोर्टाच्या वतीने ज्या पद्धतीने एकतीस जानेवारी पर्यंत राष्ट्रवादीचा निकाल देण्यासाठी सांगण्यात आलेला आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये जे आहे ते अखिल भारतीय पीठासीन अधिकाऱ्यांची परिषद
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे ती सत्तावीस ते एकोणतीस जानेवारी पर्यंत होणार आहे. त्यामुळे ही ज्यावेळेस परिषद होईल आणि त्यावेळेस ही सुनावणी घेणं शक्य होणार नाही, यासाठी विधानसभा अध्यक्ष आहेत ते कोर्टामध्ये दहा दिवसाची वेळ मागवून घेण्याची आहे ती हालचाली सुरू झालेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा निकाल आहे तो उशिरा लागणार आहे. या सगळ्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी नेमकी कोणाची हा जो केस निर्माण झालेला आहे आणि याचाच निकाल आहे तो आता उशिरा लागताना पाहायला मिळणार आहे.
नक्कीच आता आज सुनावणी होतीये, त्यानंतर पुढे निकालासाठी आणि सुनावणीसाठी मुदतवाढ मागितली जाणार आहे अशी माहिती कळते. तूर्तास धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.